दोन हजार बारामध्ये पुढचं पाऊल या मालिकेमधून अभिनेत्री हृता यांनी अभिनय क्षेत्रात आपलं पहिलं पाऊल ठेवलं. हृताने नुकतीच एका यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. यावेळी तिने सासूबाई म्हणजेच अभिनेत्री मुग्धा शाह यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनातील संघर्षमय प्रवासाबद्दल सांगितलं आहे. मुग्धा म्हणतात की आई हा शब्द माझ्यासाठी खरंच खूप मौल्यवान आहे, कारण मी कधी माझ्या आईला पाहिलंच नाही. त्यामुळे आई नसल्याचं काय दुःख आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. आईबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, मी तीन महिन्याची असताना माझी आई वारली. त्यामुळे मला असं वाटतं की वडील नसले तरी मुलं मोठी होऊ शकतात, वडील नसले तरी तितका त्रास होत नाही, पण आई नसेल तर त्या बाळाचे खूप हाल होतात. आई गेल्यानंतर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि तेव्हापासून सुख म्हणजे नक्की काय असतं हे मला कधी कळलंच नाही. पण मी दुःख भोगलं आहे, त्रास बघितला आहे, छळ बघितला आहे, मार देखील खाल्ला आहे, उद्ध्वस्त आयुष्य बघितलं आहे. माझे दोन वेळेचे जेवणाचे देखील हाल होते. त्यामुळे मला असं वाटायचं की काय अर्थ आहे आपल्या जीवनाला. मी वीस वर्षाचे असताना माझं लग्न झालं, पण तोपर्यंत मी दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला होता. पण प्रत्येक वेळी मी त्या सगळ्यातून बाहेर आले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही एक दैवी शक्ती आहे. मी अध्यात्माबद्दल खूप अभ्यास करते, कर्म प्रारब्ध याबद्दल वाचते. त्यामुळे आता मला त्या सगळ्या गोष्टींचा तितका त्रास होत नाही, पण त्या गोष्टी अजूनही मला तितक्याच प्रखरतेने आठवतात.